तुमचं काय मत आहे याच्यावर?
बघा, तो व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे, दोन तरुण ट्रॅफिक हवालदारांना दोघांना मारहाण करतायत, हे अत्यंत निंदनीय आहे. कारण आणि सर्वात त्यापेक्षा निंदनीय हे आहे की ते सोशल मीडियावरती त्यांचे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच Police डिपार्टमेंटकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन खूप वेगळा झालेला आहे, तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलात. आणि असे कित्येक तरुण पोलिसांना मारायला यापुढे प्रयत्न करतील. गुटखा खात होते आणि त्यांचे गुटखा खाताना तो त्यांची थुंकी त्या ट्रॅफिक पोलिसाच्या अंगावर उडाली आणि Police त्याला म्हटलं की तू गुटखा थूक, आणि तो बोलला नाही मेरे मी काय तुमच्या बापाचं खातो का, आणि त्यांनी मारहाण केली. तर एवढ्याशा गोष्टीवरती पण मारहाण करणार हे आपणही लक्षात घेतलं पाहिजे. तिथे नक्की काहीतरी घडलं असेल, कारण दोन मराठी तरुण म्हणजे ते जर समजा तरुण असते किंवा कोणता ग्रुप असता आणि त्यांनी मारहाण केली असेल मी समजू शकलो असतो. बाप आणि मुलगा पोलिसांना का मारहाण करतोय, नक्की तिथे घडलंय काय?
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. आज नालासोपारा पूर्वेला जी काही घटना झाली आहे, या घटनेच्या मागे नेमकं काय कारण? एक तरुण एका वाहतूक Police कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करतो. इतकी ताकद या तरुणामध्ये येते कुठून आणि हे सगळं नेमकं काय घडतंय? अलीकडे आपण जर पाहिलं तर नालासोपारा स्थानकासमोर जी काही गर्दी केलेली आहे, अतिक्रमण झालेलं आहे, अनधिकृत फेरीवाले, अनधिकृत रिक्षावाल्यांचा सुलसुलाट आहे. यांचे हप्ते वाहतूक पोलिसांना पोचतात आणि वाहतूक वरिष्ठ जे Police आहेत ते याच्याकडे कानाडोळा करतात आणि याचाच एक कारण आहे. या सर्व विषय चर्चा करण्यासाठी आज आपण परिवर्तन लढ्याचे सुशांत पवार आहेत यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांनी देखील अनेक प्रकरणं हातात घेतलेले आहेत आणि सोडवले देखील आहेत. याकडे तरुणांचा पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, आज ही घटना का घडली आहे याचं विश्लेषण खरं तर करणं गरजेचं आहे. पण Vasai Virar शहरामध्ये विश्लेषण करण्यासारखे नेते बोटा मोजण्या एवढे आहेत. जाणून घेऊया या सर्व मताशी सुशांत पवार यांचं काय मत आहे. सुशांतजी, आज जी काही घटना घडलेली आहे, एक तरुण बेदम मारहाण करतोय वाहतूक पोलिसाला आणि वाहतूक पोलिसाचा मार खातोय, दोन Police मार खातात, याच्यावरती दोन गोष्टी समोर येतात. एक तर Police बळकट नाही आहेत का, एका तरुणाचा ते सामना देखील करू शकत नाही, असं काहीसे दृश्य ते दिसले झालेलं आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर?
बघा, तो व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे, दोन तरुण ट्रॅफिक हवालदारांना दोघांना मारहाण करतायत, हे अत्यंत निंदनीय आहे. कारण आणि सर्वात त्यापेक्षा निंदनीय हे आहे की ते सोशल मीडियावरती त्यांचे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच Police डिपार्टमेंटकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन खूप वेगळा झालेला आहे, तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलात. आणि असे कित्येक तरुण पोलिसांना मारायला यापुढे प्रयत्न करतील. परंतु नक्की ह्याची पार्श्वभूमी काय आहे, हे सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतर मी स्वतः जे टुरिस्ट Police स्टेशन आहे तिथल्या PI ना जाऊन भेटलो आणि त्यांना विचारलं की हे नक्की कशामुळे घडलं. तर त्यांचं असं म्हणणं होतं की संबंधित जो मुलगा आहे त्याला लायसन विचारला, त्याकडे लायसन नव्हता आणि मग त्यानंतर त्यांनी त्याच्या वडिलांना बोलवून घेतलं. वडिलांना बोलवल्यानंतर त्याचे वडील काहीतरी गुटखा खात होते आणि त्यांचे गुटखा खाताना तो त्यांची थुंकी त्या ट्रॅफिक पोलिसाच्या अंगावर उडाली आणि Police त्याला म्हटले की तू गुटखा थूक आणि तो बोलला नाही मेरे मी काय तुमच्या बापाचं खातो का, आणि त्यांनी मारहाण केली. तर एवढ्याशा गोष्टीवरती कोण मारहाण करणार नाही हे आपणही लक्षात घेतलं पाहिजे. तिथे नक्की काहीतरी घडलं असेल, कारण दोन मराठी तरुण म्हणजे ते जर समजा तरुण असते किंवा कोणता ग्रुप असता आणि त्यांनी मारहाण केली असेल मी समजू शकलो असतो. बाप आणि मुलगा पोलिसांना का मारहाण करतोय, नक्की तिथे घडलंय काय? तर तिकडचे जे काही लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की त्या पोलिसांनी त्यांना पहिला आई बहिणीवरून शिव्या घातल्या, त्यांच्यावरती हात उचलला आणि मग त्या लोकांनी त्याचं त्याला रिॲक्शन दिलेलं आहे. आणि जरी रिॲक्शन दिलं असेल तरी हे खूप चुकीचं आहे, आम्ही यांचं समर्थन करणार नाहीये. पण हे का होतंय, पोलिसांवरती हात उचलण्या इतपत लोकांच्या मनात रोष का आहे? तो मीडियावरती आपले जे काही न्यूज चॅनल आहे त्यांनी तो व्हिडिओ पब्लिश केल्यानंतर त्याखाली कमेंट्स आलेले आहेत की ह्याच पोलिसांनी माझ्याकडे 14,000 रुपये मागितले होते, फाईन आहे, आणि 2,000 रुपये घेतले, बरं झालं याला मारलं, कालच मी याला 1,000 रुपये देऊन आलेलो आहे. तर हे जनतेच्या मनातला रोष आहे. त्या पोलिसांच्या प्रती एकही तरुण पुढे येऊन बोलत नाही की हे वाईट झालेलं आहे. जे काही आम्ही म्हणजे आपल्यासारखे पत्रकार आहेत तेच म्हणतात की नाही ही निंदनीय घटना आहे, ह्याने आपल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे ह्याचं समर्थन करणं चुकीचं आहे, त्यांच्यावरती जी कायदेशीर कारवाई ही झाली पाहिजे. परंतु असे जे मुजोर Police कर्मचारी आहेत जे नाक्या नाक्यावरती उभे असतात आणि लूट चालवलेली आहे या लोकांनी, कायद्याची जी वर्दीची युनिफॉर्मची ताकद दाखवून किंवा एवढं 14,000 फाईन आहे तुम्ही द्या, नाही तर आम्हाला 1,500 रुपये देऊन इथून निघून जा, अशा प्रकारे जी लूट चालू आहे, ब्लॅकमेलिंग चालवली आहे, त्याचा हा परिणाम कुठेतरी आहे.
नाही, पण त्याच्यामध्ये ज्या वेळेला Police दलामध्ये रुजू होतो त्यावेळेला एक ट्रेनिंग दिली जाते. आता हे दोन तरुण, त्यातला एक तर आपण जर पाहिला तर तो तेवढा सक्षम दिसत नव्हता. मग दोन Police आणि दोन तरुण आणि Police मार खातात आहेत, या गोष्टीकडे कुठेतरी गृह खात्याने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला Police दलामध्ये जी काही भरती केली जाते ती ट्रेनिंग मग ह्या कामी येत नाही का?
नाही, ट्रेनिंग कामी येते, परंतु कसं होतं की त्या माणसाने आपण ते व्हिडिओ पाहिलेला आहे की त्या वडिलांनी त्याला पकडलेला आहे आणि तो मुलगा तिथे मारहाण करतो आणि दुसरा पोलीसवाला सोडवतोय. ओके, तिथे नक्की काय घडलं? आणि आणखी एक इसम आहे त्यांच्यासोबत, म्हणजे तीन इसमांनी मिळून त्या दोघांना मारण्याचा प्रयत्न केलाय. एक पोलीसवाला त्यांना बचावाच्या पवित्र्यात आहे आणि दुसरा मार खातोय, असं तिथे दिसतंय. परंतु हे का होतंय? पोलिसांच्या मनात पोलिसांविषयीची लोकांच्या मनातली भीती का निघून गेलेली आहे, ह्याची सर्वात पहिला समीक्षा करणं गरजेचं आहे. तर मला असं दिसतं की आपण स्टेशन परिसरात तुम्ही ज्या मगाशी सांगितलं त्याप्रमाणे खूप अनधिकृत रिक्षा चालतात. हे ट्रॅफिक पोलीसवाले नाक्या नाक्यावरती तैनात आहेत आपली ड्युटी करण्यासाठी, आणि ह्यांच्या समोरच ज्या गाडीचे कोणते पेपर्स नाही, ज्याला आपण म्हणजे Without permit रिक्षा, जी पूर्ण स्क्रॅप झालेली रिक्षा, अशा रिक्षा चालतात.
Without permit.
त्यामध्ये जे मुलं रिक्षा चालवणार हे अल्पवयीन मुलं आहेत, हे व्यसन करून रिक्षा चालवतात आणि 4 सीट 5 सीट यांच्या समोर भरून घेऊन जातात. का तर ह्यांना ते हप्ते देतात, 2,000 1,500 असे यांचे हप्ते बांधलेले आहेत.
आणि त्यामुळे त्या पोलिसांच्या जनतेच्या मनात पोलिसांविषयी भीती नाही आहे आणि पैसे देतात. मग आज ते पैसे देत आहेत, त्याचाच परिणाम कुठेतरी पोलिसांनी कारवाई केली की मग ते हात उचलतात त्यांच्यावरती. हे सातत्याने दिसतंय.
तुम्ही अनेक वर्ष पोलिसांच्या विरोधात काम करतात म्हणून तुमची इमेज आहे. या सगळ्या घटनेने आता जो Vasai Virar चा Police प्रशासन आहे त्याला किती फरक पडणार आहे?
मग मी पोलिसांच्या विरोधात काम करतोय हा प्रोपगंडा पसरवलेला आहे आणि तो त्यांनी पसरवला जे खरोखर नालायक कर्मचारी आहेत Police डिपार्टमेंटमध्ये, जे करप्शन करतात, जे स्वतःच्या सेल्फ सॅटिस्फॅक्शनसाठी एखाद्या गरीब तरुणाला मारहाण करतात किंवा एखाद्या मुलीचा गुन्हा होत असताना तो गुन्हा न घेता तो पैशाची तडजोड करायचा प्रयत्न करतात. मी त्याच्या विरुद्ध आधी आवाज उचललेला आहे आणि मी तडजोड न करता त्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यापर्यंत ती प्रोसेस नेलेली आहे. त्यामुळे माझ्यावरती Police डिपार्टमेंटने असं हे ठेवलेलं आहे की हा पोलिसांच्या विरोधात काम करतो, पण मी पोलिसांच्या विरोधात काम करत नाही. मी लोकांच्या न्याय हक्कासाठी लढत असतो आणि त्यामध्ये पोलिसांची चुकी असते म्हणून ते निलंबित होतात. आता पोलिसांचं असं आहे, ज्या वेळेला ते अडचणीत येतात ना त्यावेळेला तुमच्या ते हातापाया जोडतात त्यांना, मग त्यांचं हे असं असतं की नाही आमची मुलं आहेत, आम्हाला जाऊ द्या, सोडून द्या. परंतु आपला सामान्य माणूस कुठे चुकला तर त्याला त्या कायद्याच्या कचाट्यात घेऊन त्याला कसं संपवायचं ह्याचा परिपूर्ण त्यांच्याकडे प्रयत्न असतो. आता ही जी घटना झालेली आहे यांनी नक्कीच पोलिसांचं मॉरल खूप डाऊन झालेलं आहे आणि मलाही असं वाटतं की हे जे व्हिडिओ व्हायरल होत आहे ते थांबले पाहिजे कुठेतरी. मी सुरुवातीला ते पोस्ट केलं की नक्की ह्या चुकी कोणाची, 100% चुकी पोलिसांची जरी असेल तरी पोलिसांना मारणं हे खूप चुकीचं आहे, कारण ते आपले रक्षण करते आहेत, आपले संरक्षणाची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. आणि जर असं जर तरुणाने हातात जर कायदा घेतला आणि त्यांना मारहाण केली तर मग अराजकता माजायला वेळ लागणार नाही, कारण आपल्याकडे प्रत्येक Police स्टेशनला 100 ते 150 Police आहेत आणि जनता आपली Nalasopara ची 10 लाख आहे, तर 10 लाख जनतेसमोर 100 पोलिसांचं काय हे होईल? तर त्यामुळे ह्या गोष्टीचं आम्ही समर्थन करणार नाही, त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे.
खरं आहे, या गोष्टीचं कोणीच समर्थन करणार नाहीये, परंतु या तरुणाने एका वाहतूक पोलिसाला मारले, ते देखील बेदम, याच्या मागचं कारण शोधणं काळाची गरज आहे. या प्रकरणामुळे पोलिसांचा मोरल डाऊन होईल का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.